नमस्कार, रेडीओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. आपले मन समुद्रातल्या भोवऱ्यासारखे आहे. ते माणसाला दूर नेऊन बुडवते. एक वेळ समुद्राला बंध घालणे सोपे असते, पर्वत उपटणे सोपे असते, पण मनाला आवर घालणे महाकर्म कठीण आहे. आणि ज्याचे मन ताब्यात येते तो संपूर्ण जगावर विजय मिळवू शकतो, असे स्वामी विवेकानंद म्हणतात. ऑक्टोबर जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 2008मध्ये डेल्टा एअरलाइन्सचे नॉर्थवेस्ट एअरलाइन्समध्ये विलिनीकरण होऊन नॉर्थवेस्ट एअरलाइन्स ही जगातील सर्वात मोठी विमान वाहतूक कंपनी बनली. 29 ऑक्टोबर 2005मध्ये दहशतवाद्यांनी घडवून आणलेल्या बॉम्बस्फोटात दिल्लीमध्ये 60पेक्षा जास्त व्यक्ती ठार झाल्या होत्या. 1999मध्ये चक्रीवादळाच्या तडाख्याने ओरिसात अतोनात नुकसान झाले. 1997मध्ये माणिक वर्मा प्रतिष्ठानचा पहिला माणिकरत्न पुरस्कार गानतपस्वी मोगुबाई कुर्डीकर यांना जाहीर करण्यात आला. मोगुबाई कुर्डीकर या हिंदुस्थानी संगीतातील मराठी गायिका होत्या. त्या जयपूर अत्रौली घराण्याच्या शैलीत गायन करत असत. त्यांना आग्रा घराणे व जयपूर अत्रौली घराणे ह्या दोन मातब्बर संगीत घराण्यांच्या शैलीतील संगीत ऐकायला मिळाले. मोगुबाई या गानतपस्वीन या उपाधीने ओळखल्या जातात. 1997 साली अभिनेते दिलीप कुमार यांना प्रतिष्ठेचा NT Ramrao हा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आला. 1996 साली स्वदेशात बनवलेली कामिनी ही 30 मेगावॉट क्षमतेची अणुभट्टी कल्पकम येथे कार्यान्वित करण्यात आली. युरेनियम 233 हे इंधन वापरणारी ही आशियातील पहिली अणुभट्टी आहे. 1996 साली मध्य प्रदेश सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या तानसेन पुरस्कारासाठी शास्त्रीय गायिका गिरिजा देवी यांची निवड झाली. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील कामगिरीसाठी देण्यात येणारा होमी भाभा पुरस्कार डॉक्टर T Gnanasekaran आणि REK मूर्ती यांना विभागून जाहीर करण्यात आला 1994मध्ये आजच्याच दिवशी. टांगानिया व झांझिबार एकत्र येऊन टांझानिया हा देश 1964 साली बनला. टांझानिया हा पूर्व आफ्रिकेतील एक देश आहे. डोडोमा ही टांझानिया राज्याची राजधानी आहे आणि दार एस सलाम हे टांझानियातील सर्वात मोठे शहर आहे. स्वाहिली ही टांझानिया या देशाची राष्ट्रभाषा आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना 1958मध्ये आजच्याच दिवशी भारतरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. धोंडो केशव कर्वे म्हणजे उर्फ अण्णा कर्वे यांनी महिलांचे शिक्षण, त्यांचे हक्क, विधवा पुनर्विवाह यासाठी आपले 104 वर्षांचे जीवन वाहिले. 1907 साली त्यांनी महाराष्ट्रात पुण्याजवळील हिंगाण्याच्या माळरानावर एका झोपडीत मुलींची शाळा सुरू केली.
महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जीवन म्हणजे सामाजिक सुधारणा, विशेषतः स्त्रियांच्या शिक्षणासाठी त्यांनी वाहिलेले आधुनिक ऋषितुल्य जीवन. त्यांच्या कार्याचा प्रारंभ हा विधवा विवाहापासून झाला आणि त्याची परिणिती स्त्रियांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र विद्यापीठ काढण्यामध्ये झाली. स्त्रियांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी त्यांनी अविरत परिश्रम केले. धोंडो केशव कर्वे यांचे चिरंजीव र. धो. कर्वे हे होत. त्यांनी देखील सामाजिक सुधारणेसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. भारतामध्ये त्या काळात संतती नियमनाच्या प्रश्नांवर बोलणे हा देखील गुन्हा मानला जात होता. अशा काळामध्ये या संपूर्ण कार्यासाठी स्वतःस वाहून घेऊन त्यांनी लोकांना संतती नियमनाचा महत्त्व पटवून दिले. धोंडो केशव कर्वे ही काळाची पावले ओळखणारे महान असे समाजसुधारक होते. 1922 मध्ये बेनिटो मुसोलिनी इटलीच्या पंतप्रधानपदी विराजमान झाले. बेनिटो मुसोलिनी हे इटलीचे भूतपूर्व पंतप्रधान व हुकुमशहा होते. इटलीमध्ये फॅसिझम स्थापन करण्यात बेनिटो मुसोलिनी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. दुसऱ्या महायुद्धामध्ये मुसोलिनीने नाझी जर्मनीसोबत मैत्री केली व अक्षराष्ट्रांमध्ये सहभाग घेतला. 1894मध्ये 29 ऑक्टोबर या दिवशी महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक सभेची स्थापना झाली. यामध्ये मराठी भाषा संवर्धन व प्रसार हे ध्येय समोर ठेवून ही संस्था कार्यरत होती. संस्थापक सदस्यांमध्ये लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे व प्रा. रा. गो. भांडारकर यांचा समावेश होता. ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू मॅथ्यू हेडन यांचा जन्म 1971मध्ये झाला. साहित्यिक व पटकथा लेखक प्रभाकर तामणे यांचा जन्म 1931मध्ये आजच्याच दिवशी झाला. 29 ऑक्टोबर 1897 रोजी जर्मनीचा चॅन्सलर व नाझी नेता जोसेफ गॉबेल्स याचा जन्म झाला. मॅगसेसे पुरस्कार विजेत्या कमलादेवी चट्टोपाध्याय यांचे निधन 29 ऑक्टोबर 1988 रोजी झाले. त्या स्वातंत्र्यसैनिक व सामाजिक कार्यकर्त्या होत्या. कमलादेवी यांचा जन्म मँगलोर येथे झाला. त्या बाल विधवा होत्या. त्यांनी हरींद्रनाथ चट्टोपाध्याय यांच्याबरोबर पुनर्विवाह केला. त्यांचे शिक्षण इंग्लंडमध्ये बेडफर्ड कॉलेज आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे झाले. त्याच सुमारास महात्मा गांधींच्या नेतृत्वाखालील असहकारितेच्या चळवळीत भाग घेण्यासाठी त्या भारतात परत आल्या. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत अनेक वेळा धडाडीने भाग घेतला व तुरुंगवासही भोगला. युवकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले. ज्येष्ठ अभिनेते दादा साळवी यांचे निधन 1981मध्ये झाले. भारतातील वैद्यकीय संशोधनाचा पाया घालणारे वसंत रामजी खानोलकर यांचे निधन 1978मध्ये आजच्याच दिवशी झाले.
भारतातील आधुनिक वैद्यकशास्त्राचा पाया घालणारे विकृतीशास्त्रज्ञ आणि विषाणूशास्त्रज्ञ म्हणून वसंत रामजी खानोलकर प्रसिद्ध आहेत. देशाच्या निरनिराळ्या प्रांतातील लोकांच्या आहाराच्या व इतर सवयी तसेच कर्करोगाचे प्रमाण यांचा संबंध तपासण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या सर्वेक्षणातूनच तंबाखू, पान आणि सुपारी सतत चघळणे आणि तोंडाचा कर्करोग यांचा निकटचा संबंध त्यांच्या ध्यानात आला. अशा प्रकारे निरनिराळ्या कर्करोगांना कारणीभूत असणाऱ्या पदार्थांच्या शोधाला चालना मिळाली. इंडियन कॅन्सर रिसर्च सेंटर म्हणजे आताचे Advance Centre for Treatment, Research and Education in Cancer ATTRACT या संस्थेची स्थापनाही त्यांनी केली. कुष्ठरोगाविषयी त्यांनी मूलभूत संशोधन केले. त्यातूनच कुष्ठरोगास कारणीभूत ठरणारा आणि प्रयोगशाळेत ज्याची वाढ केली जाऊ शकते अशा एका विषाणूचा शोध त्यांना लागला. वैद्यकशास्त्राच्या शिक्षणात आधुनिकता आणण्यासाठीही त्यांनी मोलाचे प्रयत्न केले. ते मुंबई विद्यापीठाचे कुलगुरूही होते. फ्रान्सचे पंतप्रधान आणि गणितज्ञ पॉल पेनव्लिव्ह यांचे निधन 1933मध्ये झाले. हंगेरियन अमेरिकन राजकीय नेते आणि प्रशासक, वृत्तपत्र क्षेत्रात महत्त्वाची कामगिरी बजावणारे जोसेफ पुलित्झर यांचे निधन 1911मध्ये झाले. पुलित्झर पुरस्कार हा वृत्तपत्रीय सदर लिखाण, वाङ्मय आणि सांगीतिक रचनेसाठी जोसेफ पुलित्झर यांच्या नावाने दिला जातो. 1917 साली अमेरिकन प्रकाशक जोसेफ पुलित्झर याने हा पुरस्कार सुरू केला. अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरातील कोलंबिया विद्यापीठाकडे या पुरस्काराचे व्यवस्थापन आहे. दरवर्षी 21 प्रकारच्या साहित्याला हा पुरस्कार दिला जातो. $10,000 रोख आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. समाजसेवा स्वरूप वृत्तपत्रीय लेखनासाठी एक सुवर्णपदकही असते. जोसेफ पुलित्झर यांच्या 1904च्या मृत्यूपत्रानुसार लेखनास उत्तम प्रोत्साहन प्रदान करण्याच्या हेतूने हा पुरस्कार पुलित्झर यांनी सुरू केला. पत्रकारितेमध्ये 4 अक्षरे आणि नाटक श्रेणीत 4, शिक्षण श्रेणीत 1 असे पारितोषिके आणि 5 प्रवासी शिष्यवृत्ती यासाठी पुलित्झर पुरस्कार दिला जातो. या पुलित्झर पुरस्काराला पुलित्झर सन्मान किंवा पुलित्झर पारितोषिक असेही म्हटले जाते. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.